महाराष्ट्र पोलीस दलात विविध विभागामध्ये आजपर्यंत केलेल्या उत्तम आणि उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राष्ट्रपतींचं पोलीस पदक, शौर्य पदक तसेच पोलीस महासंचालकाचं सन्मानचिन्ह जाहीर झालं आहे. पोलीस शिपाई ते पोलीस अधीक्षक पदाच्या सुमारे आठशे जणांना अशी सन्मानचिन्हे जाहीर झाली आहेत. येत्या एक मेला साजऱ्या होणाऱ्या महाराष्ट्र दिन सोहळ्यामध्ये या सर्व मान्यवरांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते गौरव केला जाणार आहे. नगर पोलीस दलातील राखीव दशरथ हाटकर, पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत, सहाय्यक फौजदार राकेश खेडकर, वसंत आणि हेड कॉन्स्टेबल जाकीरभाई शेख, पोलीस अधीक्षकांचे पी आर ओ तसेच पत्रकारांचे मित्र अण्णा तथा पोलीस हेड कॉन्स्टेबल सखाराम मोटे, लाचलुचपत प्रतिबंधक विभागातील पोलीस हेड कॉन्स्टेबल तन्वीरभाई शेख हेही पोलीस महासंचालक पदकाचे मानकरी ठरले आहेत. तसेच नगरमध्ये अपर पोलीस अधीक्षक म्हणून काम केलेले आणि सध्या उस्मानाबादचे एस पी असलेले राजा रामस्वामी यांनी नक्षलवाद विरोधी केलेल्या कारवाईमध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पोलीस उपाधीक्षक सुदर्शन मुंडे यांना गुणवत्तापूर्वक सेवेबद्दल D Y S P Sangeeta Lionel Shinde Alphonso यांना क्लिष्ट आणि थरारक बहुचर्चित गुन्ह्यांची उकल करून कोर्टात खटला दाखल केल्याबद्दल नाशिक ए टी एसचे पी आय सुनील बच्छाव यांना सेवेत पंधरा वर्षे उत्तम कामगिरीबद्दल, तर नगरमध्ये ए पी आय म्हणून उत्कृष्ट कामगिरी बजावलेले आणि सध्या बीडमध्ये पी आय असलेले बापूसाहेब महाजन यांना देखील हे पदक जाहीर झालं आहे. या सर्वांचा एक मेला पालकमंत्र्यांच्या हस्ते सन्मान करण्यात येणार आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, news today twenty four, Ahmednagar.
राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.